खरीप हंगाम 2023-24. तर तुम्हीही असताल सोयाबीन व कापूस उत्पादक, तर तुम्हाला मिळणार आहे या खरीप हंगाम 2023-24ची नुकसान भरपाई. हो, तर शेतकऱ्यांनो, तुम्हीही असताल जर कापूस व सोयाबीन उत्पादक, तर तुम्हालाही मिळणार आहे या दोन पिकांची नुकसान भरपाई आणि ती मिळणार आहे प्रति हेक्टर 5000 रुपये.
बात तो सही।
तर तुम्हीही केलेला असेल या खरीप हंगाम 2023-24 सोयाबीन व कापूस यासाठी अर्ज, तर तुम्हालाही मिळणार आहेत 5000 रुपये प्रति हेक्टर. आणि ही रक्कम, ही नुकसान भरपाई जी आहे ती शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. आणि या बाबतीतचा सरकारी मान्य अध्यादेश जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना या दोन पिकांची नुकसान भरपाई जी आहे ती त्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येणार आहे. कारण या बाबतीचा सरकारी अध्यादेश जो आहे तो जारी झालेला आहे आणि तो नुकताच जारी झालेला आहे की सर्व शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीन या उत्पादकांना 5000 रुपये हेक्टरी अशा काही प्रकारची रक्कम जी आहे, अशा काही प्रकारची नुकसान भरपाई जी आहे ती मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हीही भरला असेल जर या दोन पिकांचा अर्ज, तर तुम्हालाही मिळणार आहे प्रति हेक्टर 5000 रुपये.
बात तो सही है।